लोकसभा निवडणुकीत अभिजित बिचुकलेंची ओढी संविधान वाचवण्यासाठी लढवणार लोकसभा सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे उमेदवार कोण असणार यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून रसिके सुरू आहे सातारा लोकसभेसाठी बिग बॉस फेम डॉक्टर अभिजित बिचुकले यांनी देखील शड्डू ठोकला असून देशातील संविधान वाचवण्यासाठी आपण लोकशाहीची निवडणूक साताऱ्यातून लढवणार असल्याची घोषणा केली त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून राज्यातच नव्हे तर देशात चर्चेत असलेला सातारा मतदारसंघ बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांच्या उमेदवारीनं पुन्हा एकदा चर्चेत आला देशामध्ये सुरू असलेलं राजकारण पाहता आता देशाची लोकशाही हुकुमशाहीकडे वाटचाल करत असल्याची भीती वाटू लागली तर गोरगरीब आणि वंचित घटकांच्या हक्कासाठी असलेलं संविधान बदलण्याची भूमिका ही काही पक्षांनी घेतल्यानं याला विरोध करण्यासाठीच मी उमेदवारी राजकारणातील वाटचाल पाहता हे आता कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि देशाची लोकशाही वाचवणारा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या विचारांना देत चालवणाऱ्या व्यक्तीला पाठबळ देण्यासाठी मी सातारा लोकसभेची निवडणूक लढवणार आहे असं मत अभिजित बिचुकले यांनी व्यक्त केलं या ठिकाणी कुठला पक्ष कुठली संघटना कुठले नेते कोण कोणाचे चमचे कोण कोणाच्या सतरंजा उचलणारे याचं मला काही घेणं देणं नाहीये सगळं प्रथम या ठिकाणी मला सांगायचं आहे की दोन हजार चार असेल दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस अशा चार निवडणुका मी या ठिकाणी साताऱ्यामधून लढल्या आणि माझा अस्तित्व दाखवून देण्याचा मी प्रयत्न केला आता साताराच्या जनतेनं ज्या पद्धतीनं दोन हजार नऊ साली मला बारा हजार मतदान केलं होतं तर ह्याचीच संख्या आता विजयाच्या मतदानामध्ये मत गेली पाहिजे असं मला ठामपणे वाटतं छत्रपती शिवाजी राजांचे वैचारिक वारस म्हणून आम्ही लोकशाही जी आहे आमची विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे टिकवलं पाहिजे संपूर्ण समाज विविध जाती धर्म यांना एकत्रित घेऊन या देशाला नवीन दिशा आणि दशा द्यायची असेल तर माझी मतं ही ठाम आणि निपक्षपातीपणाची असतात आणि अशा पद्धतीनं माझं कामकाज चालू असताना येणाऱ्या लोकसभेला मी सातारा लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी माझी येणेप्रमाणे उमेदवारी जाहीर करत आहे आणि माझ्या संपूर्ण फॅन्स सातारकर यांनी अभ्यास करावा की साताऱ्याचं नाव मी वर्ल्ड मॅपवरती नेलं आणि ते आता खासदार म्हणून मला दिल्लीमध्ये कामकाज करायची संधी तुमच्या वतीनं द्या राहिली बाजू आमचे बंधू उदयनराजे भोसले थोरले बंधू आहेत आमचे परंतु आम्ही नेहमी कागदोपत्री त्यांच्या विरोधामध्ये लढलो ते आता राज्यसभेवरती खासदार आहेत त्यांना तिकीट मिळती न मिळती ते असे का वागतात ते भाजप पुढं का झुकतात व्यंकय्या नायडूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता हेही तितकं ठणकावून मला सांगायचंय आणि माझे विचार आणि आचार सगळ्यांना माहिती आहेत मी एकदम ताट भूमिकेमध्ये असतो तर येणाऱ्या काळामध्ये आपण सगळी मतांनी लोकांच्या मागण्या का काय आहेत त्यांच्यासाठी मी काय करू शकतो हे येणाऱ्या काळामध्ये आपण सांगू वर आपण लोकसभा सातारा येण्याप्रमाणे या ठिकाणी लढतोय इतकंच या वेळेला मी सांगू इच्छितो <स्थाँगा>